नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण साडीचा ब्लाऊज पीस आणि ब्लाऊज पीसपासून मॅचिंग ब्लाऊज पीसपासून गौराईसाठी ब्लाऊज बनवणार आहोत, तेही न शिलाई करता न कटिंग करता. तर पाहूया आपण एक मॅचिंग ब्लाऊज पीस घेतलेला आहे, जो आपल्या साडीवरती मॅचिंग असतो, तो आपण शिलाई केलेला नसतो आणि तो जर आपण असा गौराईसाठी घातला तर ती साडी आकर्षक वाटते, खूप सुंदर दिसते. तर असं कधी वाटलं की मॅचिंग ब्लाऊज पीस असावा तर अशा पद्धतीने तुम्ही तो ब्लाऊज पीस घालू शकता. हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, दोन्ही साईडने काट आहेत, असा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडने असे काट समोर घेतलेले आहेत. जो आपला कट साईडचा भाग आहे तो थोडासा असे घडी करून आतल्या साईडने दुमडून घेतलेला आहे. दोन्ही साईडने आपण व्यवस्थित कपडा आतल्या साईडने दुमडून घेतलेला आहे. खालच्या साईडने पिन लावून घेतलेली आहे. त्यापेक्षा थोडंसं वरती आणखी एक पिन लावलेली आहे. दाखवल्याप्रमाणे गळ्याचा आकार पण खूप सुंदर असा आलेला आहे. अशा पद्धतीने आपण पुढे समोर दोन पिन लावलेले आहेत. आता आपण बाही बनवणार आहोत. तोच आपण काठ असा पुढे घेऊन बाहीसाठी असा घेतलेला आहे. आता इथे अतिशय सुंदर अशी बाही तयार झालेली आहे आणि मागच्या साईडने आपण इथे एक पिन लावून घेतलेली आहे. फक्त एक पिन लावलेली आहे काठावरती. तर दुसऱ्या साईडनेही आपण बाही बनवून घेऊया. दाखवल्याप्रमाणे दुसरी बाही ही खूप छान अशी आपली तयार झालेली आहे व मागच्या साईडने पिन लावलेली आहे. दोन्ही बाही तयार करण्यासाठी फक्त एक एक पिन वापरलेली आहे. त्यानंतर समोर दोन पिन वापरलेले आहेत, म्हणजे आपण फक्त 4 पिनामध्ये ही साडीचा ब्लाऊज पीस कट करून ब्लाऊज असा बनवलेला आहे आणि अगदी छान असा सुंदर दिसत आहे तो. तर यावर्षी आपण गौराईसाठी जी साडी आणणार आहोत त्या साड्यांचा ब्लाऊज पीस काढून असा ब्लाऊज बनवू शकतो, तोही अगदी न कट करता न शिलाई करता घरच्या घरी तुम्ही सहज बनवू शकता, एवढी सोपी पद्धत आहे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. यावर्षी त्याही आपल्या गौराईसाठी मॅचिंग ब्लाऊज पीस बनवू शकतील. तसंच गौराईला नऊवारी साड्या कशा नेसवायच्या याच्या खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की पहा. धन्यवाद.